आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं मालिका आणि चित्रपटांमधून आपल्या सर्वांची मनं जिंकली आहेत. तिचा पती हा लोकप्रिय अभिनेता आहे. त्याने मराठी हिंदी चित्रपटांमध्ये साकारलेल्या भूमिकांना प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलंय. छोट्याशा भूमिकेत देखील तो भाव खाऊन गेलाय. आज आम्ही तुम्हाला या दोघांबद्दल माहीत नसलेली गोष्ट सांगणार आहोत. या दोघांची भेट ही शूटिंग दरम्यान सेटवर झाली होती. पुढे जाऊन त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. हा अभिनेता अभिनेत्रीच्या घरी कायम जायचा, त्यामुळे अभिनेत्रीच्या घरच्यांना त्याची कल्पना होती. या दोघांमध्ये चार पाच नाही तर तब्बल वीस वर्षाचं अंतर आहे. पण एवढ्या वर्षाचं अंतर असताना देखील या दोघांनी एकमेकांना समजून घेतलं आणि लग्नगाठ बांधली. ही अभिनेत्री आहे sheetal pathak, तर हा अभिनेता आहे ashok samarth. अशोकला आपण सिंघममधल्या खलनायकाच्या भूमिकेसाठी ओळखतो, पण या व्यतिरिक्त अशोकनं अनेक मराठी सिनेमांमधून आपल्या अभिनयाचं प्रदर्शन केलंय. बलोच, विटी दांडू, राव रंभा, थोडं तुझं थोडं माझं, बकाल अशा चित्रपटांमध्ये तो महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये झळकलाय. तर अभिनेत्री शीतल हिला आपण सामर्थ्य, मंडई तुमच्यासाठी काय पण अशा चित्रपटांसाठी ओळखतो. या दोघांच्या प्रेमाची सुरुवात एका सेटवरून झाली. अभिनय आणि पुस्तकांमुळे या दोघांचे एकमेकांवर प्रेम जुळलं आणि म्हणूनच वीस वर्षांचं वयामध्ये अंतर असून देखील या दोघांनी पाचगणीमध्ये संसार थाटला. तर मग तुम्हाला ashok samarth याच्या कोणत्या भूमिका आवडल्या आहेत हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.